श्रीकृष्ण यदुवंश दीपकवरा विज्ञान लीला करा, श्री दत्त ऋषिवंश त्रिकुमारा, श्री चक्रपाणी परा, श्रीमद्वारावतीचरा प्रभुपरा, निर्लेप जीवोधरा, श्रीमच्चक्रधरा कृपा गुणवरा, सर्वावतारा नमो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, आपल्याला सुंदर असा मनुष्य देह परमेश्वर देतात आणि ह्या सुंदर अशा मनुष्य देहामध्ये येऊन आपली प्रगती का होत नाही, आपला ऊर्ध्वगती का होत नाही, आपल्याला यश का मिळत नाही, तर याचे कारण मीमांसा आपण कधी शोधून बघत नाही. ती कारण मीमांसा आपण शोधून बघितली पाहिजे की आपण जीवनामध्ये यशस्वी का झालो नाहीत. तर त्याचे कारण असं आहे मायबाप की हे संसार जो आहे, संसाराचे दोन चाक आहेत. स्त्री चाक आहे एक, एक पुरुष चाक आहे. स्त्री आणि पुरुष दोन्ही चाकं जर बरोबर चालले तर हा संसार चांगला चालतो. नाहीतर एक जरी चाक खराब झालं, स्त्रीचं चाक जरी खराब झालं, स्त्री नावाचं चाक जरी खराब झालं तरी संसार लयाला जातो आणि पुरुष नावाचं चाक खरेदी खराब झालं तरीही संसार लयाला जातो, नष्ट होतो तो. तर परंतु पंचायत अशी आहे, भानगड अशी आहे की हे जे स्त्री नावाचं चाक जवळजवळ 99% खराब होत नाही, ते आपली मर्यादा सोडत नाही. सोडतंय तर फक्त पुरुष नावाचं चाक आपली मर्यादा सोडतंय आणि खरे संसार नष्ट होतात ते पुरुष नावाच्याच चाकामुळं हा संसाराचा गाडा म्हणजे खराब होतो. तर मायबाप, आपण स्त्री आणि पुरुष आपण दोघं असतो. तर तुम्ही विचार करा, संसारामध्ये स्त्रीच्या मागं किती काम आहे आणि तुमच्या मागं किती काम आहे, तुमच्यावर किती जबाबदारी येतात आणि स्त्रीवर किती जबाबदारी आहे. तर ते लेकराला पोटात 9 महिने वाढवते बी आणि त्याच्यात तुमचं काय करतो तो हे काहीच नाही. त्याच्यात 9 महिने लेकराला पोटात वाढवते, लेकरू बाहेर निघाल्यानंतर त्याचं हगणं मुतणं हे सगळं ज्या गोष्टी आहेत त्या सगळे स्त्रीच करते. तुम्ही काय करता? काहीच नाही, काहीच करत नाही. आणि घरातले आता सडा सारवण राहिलं नाही, परंतु पहिल्यानं सडा सारवण, स्वयंपाक करणे, आलेले पाहुणे गेलेले पाहुणे यांची ऊड सरबराज ठेवणे आणि हे सगळ्या कामं कोण करतं आहे तर फक्त स्त्री करते. तुम्ही काय करता? जर विचार करा की तुमच्या वाट्याला कामं किती येतात. फक्त तुमच्या कामाला वाटं येतात, तुमच्या वाट्याला कामं फक्त येतात की तुम्हाला फक्त कमाई करावं लागते. आणि मग ते कमाई तेवढी केली की बाकीच्या ज्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या सर्व जबाबदाऱ्या स्त्री सांभाळते. आणि आणि स्त्री एवढी म्हणजे त्यागी असते की तुम्ही तिला काही दिलं, तिला नाही दिलं तरी बी तरीही ती सुखी समाधानी राहते, तुमच्याबरोबर संसार करते. अहो तुम्ही विचार करा, एक जोडपं असते, मी बघतो जोडपे, तर ते ती स्त्री काय करते, आपल्या गळ्यात डमरू अडकिते आणि डमरू वाजवते आणि पुरुष पुढं आपल्या अंगाला कोरडी मारून घेतो आणि मग मारून घेतो, पैसे कमवतात दोघं बी. मग मायबाप हो, मला सांगा, अशा हे देखील कफल्लक माणसाबरोबर स्त्री राहतेच का नाही? आपली जबाबदारी पार पाडतेच का नाही? जरी म्हणजे औरंगजेब बादशाची स्त्री म्हणजे जी जबाबदाऱ्या पार पाडते तीच ह्या म्हणजे अंगावर कोरडे मारून घेणाऱ्या पुरुषाची स्त्री देखील जबाबदाऱ्या पार पाडते, सगळे काम करते, घरचे काम करते. आणि शेवटी म्हणजे आणि शेवटी हे दोघं समजा स्त्री पुरुष दोघं जर शेतकरी असतील तर हे दोघं शेतात जातात, दोघंही काम करतात. तिथं देखील डोक्यावर भाकरी घेऊन जाणे हे स्त्रीच्या डोक्यावर आहे, पुरुषाच्या नाही. पुरुष तसाच जातो आणि तिथं गेल्यानंतर म्हणजे जेवणं झाल्यानंतर आपापल्या आपापल्या नाही, दोघांचे बी भांडी बासनं घासून टाकणं हे स्त्रीच्याच मागं असतं आहे आणि तिथलं काम करणं देखील स्त्रीच्याच मागं असतं आहे. पण एवढ्यात देखील ती बिचारी खुश राहते, फक्त तिला थोडं प्रेमानं बोललं की ते सगळे काम करते ते. आणि मग संध्याकाळ होते, तुम्ही घरी येतात. आता इथून पुढचा प्रयोग बघा तुम्ही. घरी आल्यानंतर स्त्रीच्या मागं किती काम येतं. स्त्रीच्या मागं इरभर घरामध्ये धूळ येऊन बसते, ती धूळ झाडून काढणे, पुन्हा झाडून काढून पुन्हा भाजी काय करणे याचा प्रश्न तिच्या पुढं असतो. आणि भाजी करणे, स्वयंपाक करणे हे सगळ्या कामं ती करत असते. आणि तुम्हाला विशेष म्हणजे तुम्ही हातपाय धुता, येता शेतातून हातपाय धुता आणि तिच्या पुढं जाऊन बसता, ती तुम्हाला चहा करून देते. बरं, हा चहा करून दिल्यानंतर जो स्वयंपाक होईपर्यंतचा जो वेळ आहे 15 अर्धा तास, एक तास, जर हा एक तास जर आपण परमेश्वराचं चिंतन केलं तर जमत नाही का? आपलं भलं होणार नाही का? मग इथंच आपली आपली गोष्ट चुकते. आपल्या जे आपण जे संसारामध्ये आपण जे ह्या मनुष्य देहामध्ये अयशस्वी होतो, तर पहिली गोष्ट इथे चुकती की आपण ह्या ह्या हा जो एक तास आहे, हा एक तास आपण व्यर्थ घालतो आणि कुचरवाट्यावर जाऊन बसतो आणि कुचर लोकांच्या गोष्टी ऐकतो, परंतु परमेश्वराचं चिंतन करत नाहीत. ही पहिली गोष्ट चूक आहे आपली. त्यामुळंच आपण जीवनात यशस्वी होत नाही. दुसरी गोष्ट, आपण तिथं गेलतो जातो, त्या लोकांच्या कुचरवाट्यावरल्या गोष्टी ऐकतो आणि त्या कुचरवाट्यावरल्या गोष्टी ऐकून घरी येतो. घरी आल्यानंतर बघतो की स्वयंपाक झाला का, आणि पत्नीला म्हणतो झालं का, झालं का स्वयंपाक, आणि ती म्हणते हो झाला, बसा. आणि तुम्ही बसतात, तुम्हाला बसाय टाकणं तिचं काम आहे, तीच करते, तुम्हाला वाढून आणून देते, पाणी आणून देते. तुम्ही तांबे देखील भरून घेत नाहीत, हे ध्यानात ठेवा. आणि पाणी घेत नाहीत आणि जेवण करता. जेवण केल्यानंतरचा जेवण केल्यानंतर नंतर ती बाई तुमच्या नंतर जेवण करते आणि जेवण केल्यानंतर ती बाई मग स्वयंपाकाचे भांडे नीट करणे, झाडून काढणे, उद्याची नियोजन करणे, हे सगळ्या गोष्टी तिच्याकडं असतात. त्या त्या गोष्टीला जवळजवळ 1 ते 1.5 तास लागतो. तर त्या 1.5 तासामध्ये तुम्ही फाटकी बाज आहे, तुटकी बाज आहे, फाटकी गोधडी आहे, त्या तुटक्या बाजावर तुटक्या बाजावर फाटक्या गोधडीवर जाऊन बसता, परंतु देवाचं चिंतन करता का हे सांगा मला. तर तो एक तास जर तुम्ही देवाच्या चिंतनात घातला तर तुमचं भलं झाल्याशिवाय राहीन का हो मायबाप हो? पण तरीही तुम्ही तिथं भलं करत, तुम्ही तुमचं भलं करून घेत नाहीत, देवाचं चिंतन करत नाहीत. आणि चिंतन कोणाचं करतात? विषयाचं. तिचं कवा आवरत आहे आणि ती कवा येते आणि मी तिच्या संग विषय कवा बघतो. मायबाप हो, ती येणारच आहे. तिचा स्वयंपाक झाल्यानंतर, तिचा सगळं काम आवरल्यानंतर ती झोपायला येणारच आहे. परंतु तुम्ही थोडा दम धरा आणि त्या एक तास का होईना परंतु परमेश्वराचं चिंतन मन लावून करा. तुमचा भलं झाल्याशिवाय राहणार नाही. पण मायबाप हो, ही दुसरी गोष्ट देखील इथं तुम्ही चुकतात आणि तुमच्या जीवनाचं वाटोळं करून घेतात. आता हे झालं, आता दुसऱ्या आणि पुन्हा सकाळी उठलं की झाले पुन्हा पहिल्यासारखं सुरू. आणि पुन्हा आयुष्यामध्ये कधीही संताच्या चरणापाशी जाऊन बसत नाही. संताच्या चरणी हा माझा विश्वास आणि सर्व भावे दास झालो त्यांचा, असं करता का तुम्ही कधी? नाही. संताच्या पायापाशी जाऊन बसतच नाहीत, मूर्ख लोकांजवळ जाऊन बसतात. ही तुमची महत्त्वाची चूक आहे आणि तिथंच तुमच्या जीवनाला कलाटणी मिळून जाते आणि तुम्ही अधोगतीकडे तुमचं जीवन चालले जाते. आणि नंतर पुन्हा तुम्ही जर अध्यात्म आहे, अध्यात्माच्या गोष्टी केव्हा ऐकता का? कधी कीर्तनाला जाता का? कधी साधू संताजवळ जाऊन बसता का? कधी गीतेचं पुस्तक जर तुम्हाला अभ्यास तुम्ही शिकलेले नाहीत असं नाही, तुम्ही शिकलेले आहात. गीता जर तुम्ही काढली, गीता वाचली तर तुम्हाला गीता येणार नाही का? आणि गीता नाही जरी आली तर जाणत्याकडून जर तुम्ही गेले घंटाभर, जर तुम्ही वेळ असन तुम्हाला, तुम्ही काय शेतकरी असताना तर 12 महिने कामच करत बसता का? नाही, जवळजवळ 6 महिने काम करतात. 6 महिने तुम्ही बरंच रिकामपण असते तुम्हाला, सगळं रिकामपण नाही म्हणत मला तुम्हाला, परंतु बरंच रिकामपण असतंय. आणि त्या रिकामपणामध्ये जर तुम्ही जाणत्याकडे गेले, गीता जर वाचण्यासाठी शिकून घेतली तर तुमचं भलं होणार नाही का मायबाबा? तर ही महत्त्वाची तुमची तिसरी चूक आहे. आणि ही तिसरी चूक म्हणून अशा तुम्ही चुका वारंवार करता, त्यामुळं मायबाप ह्या चुका करू नका. आणि आपण ज्यावेळेस आपल्याला टाईम मिळेल त्यावेळेस परमेश्वराचं चिंतन करा जा, कारण स्मरण पठन योगे चिंतने जीवशुद्धी करुणी परसुखाची प्राप्ती निभ्रांत साधी. स्मरणानं, पठणानं, चिंतनानं परमेश्वराच्या आपल्या जीवनाचं भलं होत असते. तर स्मरण, पठण आणि चिंतन केलं पाहिजे, किंवा नुसता संसार संसार संसारच करत राहिलं पाहिजे. करा संसार बी, परंतु त्यामध्ये देखील तुम्ही काहीतरी परमार्थाचं गोष्टी करत चला, गीता वाचत चला, तर तुमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही बाबू. आता इथून पुढं मी तुम्हाला सांगतो, आता इथून पुढं जे तुमच्या वेळ हातात जो रिकामा वेळ भेटेल तुम्हाला केव्हा बी, तर तो रिकामा वेळ कृपया करून परमेश्वराच्या चिंतनात घाला, असं मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.